एकवीसशे रुपये रुपये बावीसशे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एकावन्न सव्वीसशे रुपये एकावन्न रुपये सत्तावीसशे एक्कावन्न अठ्ठावीसशे एक हजार तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एम एल पंधराशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये एकावन्न रुपये सतराशे अठराशे रुपये एकावन एकोणीसशे दोन हजार दोन हजार दहा एकावन्न एक्कावन एकवीसशे रुपये एकवीसशे एकवीस रुपये एकतीस रुपये एकावन्न रुपये एकवीसशे एक्कावन्न रुपये एम एल <yelled> एक हजार एक हजार एकाहत्तर एकसष्ट अकराशे दहा एकावन एकशे एकाहत्तर बाराशे बाराशे दहा वीसशे चाळीस पन्नास हजार सत्तर पंच्याहत्तर तेराशे तेराशे दहा तेराशे वीस तेराशे तीस तेराशे चाळीस तेराशे पन्नास तेराशे साठ चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे दहा चौदाशे वीस चौदाशे तीस चौदाशे चाळीस चौदाशे पन्नास पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम एल दोन हजार रुपये आठशे आठशे दहा वीस ते चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर नऊशे नऊशे दहा नऊशे वीस नऊशे एक्कावन एकसष्ट एक हजार एक हजार एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये युके एक्कावन अकराशे बाराशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे दोन हजार एक्कावन एकवीसशे एकवीसशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये एम एल एक हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे दहा दहाशे एक्कावन्न रुपये पंधराशे एक्कावन पंधराशे एक्कावन एकसाठ पंच्याहत्तर पंधराशे पंच्याहत्तर पंधराशे पंच्याहत्तर रुपये एम एल बोला एक हजार रुपये एक हजार एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी अकराशे दहा एकावन्न बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये एम एल बोला मोठी